माजी नगराध्यक्ष तसेच आता विद्यमान नगरसेविका आहे. मी अ, सावे गावामध्ये अ, अतुलदादा पवार आणि राणी उबाळे यांच्या प्रचारासाठी मी अ, आम्ही इथं आलेलो आहोत, आमचे नगरसेवक वगैरे सगळी टीम. तर सावे गावामध्ये आल्यानंतर अ, इथल्या गावातील लोकांचा प्रतिसाद आम्हाला चांगला मिळत आहे. आम्ही लोकांना सांगतो की अ, ह्या वेळेस तुम्ही नक्की बदल करून बघा. अ, अतुल पवार हे काम करणारी व्यक्ती आहे आणि गेल्या अ, चार वर्षात प्रशासन होतं, त्या प्रशासनाच्या काळात सुद्धा अतुलदादांनी काम चांगले केलेलं आहे. आणि अ, हे उबाळे हे मा- सरपंच होते, चालू सरपंच आहेत ना, ग्रामपंचायतचे सदस्य आहेत, त्यांनी त्यांच्या गावामध्ये अ, चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे आणि ज्या काही योजना असतील त्या महिलापर्यंत त्यांनी पोहोचवलेल्या आहेत. मला अ, इथल्या लोकांना एवढीच विनंती करायची आहे की तुम्ही येत्या सात तारखेला अ, घड्याळ आणि धनुष्यबाणासमोरील बटन दाबा आणि यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. एवढं मी बोलून माझे दोन शब्द संपवते.
नमस्कार, मी धरती अतुल पवार यांचे घड्याळ चिन्ह असून आणि राणी गजानन उबाळे ह्या पंचायत समिती वाडेगाव गणातील उमेदवार आहेत, त्यांचं धनुष्यबाण चिन्ह आहे.
हं.
आणि अ, जवळा गणा जवळा गणाच्या उमेदवार भारती लालासाहेब देशमुख यांचं कमळ चिन्ह आहे. या तिन्ही उमेदवारांना भरघोस अशा आणि भरपूर मतांनी निवडून द्यावे आणि देणार ही माझी अ, विनंती पण आहे आणि मला तेवढं अ, सहकार्य पण करावे आणि माझी विश्वास आहे. आणि अ, आता आम्ही फिरत आहे आत- पूर्ण जवळा गटामध्ये, तर फक्त अ, नाव ऐकून आहे की अतुल पवार, कुणाला लहान मुलांपासून अगदी वयस्कर माणसांपर्यंत विचारलं तर अतुल पवार का, तर तो कामाचा माणूस.
हं, हं.
आम्ही सर्वसामान्य घरातून घरातून आलेलो असलो तरी फक्त आमचं टार्गेट आहे की विकास आणि विकास. त्यामुळं तुम्ही सगळ्यांनी, अ, जनतेला माझं आव्हान आहे, सगळ्यांनी घड्याळ, धनुष्यबाण आणि कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करावं.
काय?
शीतल लादे.
बरं, आता आपण सावे गावामध्ये आहे. होम टू होम प्रचार चालू आहे आपला. तर कशा प्रकारे जनतेचा प्रतिसाद भेटतोय आपल्याला?
आम्ही आता सध्या कोळी गल्लीमध्ये आहे, सावे या गावामध्ये.
हं.
इथं आम्ही होम टू होम पूर्ण प्रचार केला आहे आणि आम्हाला प्रचारादरम्यान इथे पूर्ण प्रतिसाद आहे. हे पूर्ण जे गाव आहे आम्हाला पूर्ण वनवे जाणार आहे.
हं, हं.
जिल्हा परिषदचे उमेदवार आपले अतुल मालक पवार व आपले पंचायत समितीचे उमेदवार सौ राणी गजानन उबाळे यांना पूर्ण शंभर टक्के इथून लीड जाणार, कारण की लोकांचा प्रतिसादच तसा आहे.
हं. बरं.
कारण की या दोन्ही उमेदवारांनी अं, गेले पाच वर्षापासून यांचं काम चालूच आहे. म्हणजे मागेल त्याला घर आहे, लाईट आहे, रस्ता आहे, गटारीचा विषय असत, शेत शेती रिलेटेड जे काही विषय असतील हे पूर्ण अं, म्हणजे जे कोणी काय सांगायला अडचणी ते पूर्ण दोन्ही उमेदवार ताकदीने काम करत आलेले आहेत.
हं, हं, हं. हं. बरं.
त्याच्यामुळेच यांना उमेदवारी मिळाली होती आणि त्याच्यामुळेच गावातले पूर्ण जे काही महिला वर्ग असेल, पुरुष मंडळी असतील, तरुण युवक युवती असतील, पूर्ण सगळ्यांचा प्रतिसाद खूप छान आहे आणि हे गाव पूर्ण वनवे जाणार.
मतदारांना काय आव्हान करणार आता?
मतदारांना आम्ही हे सांगत आहे की जे काम करणारे आहेत की तुम्ही पूर्ण डोळसपणे विचार करा आणि काम करणाऱ्याला ओळखा आणि ते काम त्याच्यानुसारच तुम्ही मतदान करा.
हं.
प्रामाणिक जे कोणी व्यक्ती असेल त्यांनाच मतदान करा. म्हणजे फक्त असंच की अं, बाबा चला आपल्या घरात आजच मत मागायला आले तर अशा लोकांना किंवा काचेच्या गाडीतून हात करणाऱ्यांना मतदान करू नका. आपल्या दारापर्यंत येणाऱ्या लोकांना तुम्ही ओळखा आणि मतदान करा.
Thank.